सोडून येणं हे अवघड असतं, पण मी अगदी प्रामाणिकपणे हे नमूद करेन की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करताना एक अत्यंत सुसंस्कृत नेतृत्वाबरोबर काम करण्याचाच अनुभव होता. स्वतः उद्धव साहेबांनी तळागाळातल्या शिवसैनिकांनी जे प्रेम दिलं त्या प्रेमाविषयी मी कायम ऋणीच राहील. परंतु काही निर्णय हे महत्वाचे घ्यावे लागतात ज्यामध्ये राजकारणाची दिशाही बदलते आणि या देशपातळीवरच्या राजकारणाची दिशा बदलण्याच्या दृष्टीनं जर माझ्या खारीचा वाटा उचलला जाऊ शकणार असेल तर मला वाटलं की यावेळी मी मागं राहता कामा नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व नेते जे आज व्यासपीठावर आहेत या प्रत्येकाशी एक वेगळी नाळ जोडलेली आहे. म्हणजे सन्माननीय अजितदादांबरोबर दोन हजार नऊ पासून अखंड संवाद सुरू आहे. दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आमचा राजकीय संवाद नव्हता, पण सांस्कृतिक आणि कौटुंबिक संवाद हा कायम तसाच सुरू होता. त्यांनी कायम योग्य प्रकारचं असं मार्गदर्शन केलेलं आहे. माझं संपूर्ण कुटुंब, जुन्नर तालुक्यात असणारं माझं संपूर्ण कुटुंब हे सन्माननीय वळसे पाटील साहेबांचं कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे. आणि खरोखर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करताना आनंद होतोय की नारायणगावला पुणे नाशिक हायवेवरून जेव्हा आदरणीय पवार साहेबांची हिरव्या रंगाची पजेरो जायची तेव्हा त्या पजेरोच्या मागे आम्ही धावत जायचो की कुठे ती एक छबी बघायला मिळेल, आणि असं आम्ही चार चारशे पाच पाचशे मीटर धावायचो. आज त्यांच्याच पक्षात प्रवेश करताना खरोखर आनंद होतोय. धनंजयजी मुंडे यांच्याशी एक वेगळा स्नेह हा आमच्या वक्तृत्वाचा, भाषणाच्या रूपाने अनेकदा आमची चर्चा होते आणि त्यामुळे भुजबळ साहेब जसं म्हणाले तसं घर सोडून वेगळ्या घरात जरी आलो असलो तरी वेगळ्या घरातली माणसं सुद्धा आपलीच आहेत याविषयी खरोखर मनात खात्री आहे. आणि त्या दृष्टीने पक्षाचं काम, पक्षश्रेष्ठी नेत्याची जबाबदारी यथार्थपणे निभावण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न असेल. आणि हे करत असताना ज्या गोष्टीचा गौरवाने आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील यांनी उल्लेख केला त्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जनतेला उलगडून दाखवण्याचं जे काम आता सुरू आहे या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा ते काम तसंच अखंडपणे अव्याहतपणे सुरू राहीलच याच्याकडे माझा कटाक्ष असणार आहे. धन्यवाद.